नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्यापुढे एक मी अंतर, वेग, वेळ यावर आधारित मी प्रश्न घेऊन आलेला आहे. 30 मीटर लांबीची रेल्वे एका प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला 10 सेकंदात ओलांडते, तर 600 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्मला किती वेळात ओलांडेल? आपण सर्वांना माहिती आहे, एखाद्या व्यक्तीला असो किंवा एखाद्या झाडाला असो, रेल्वे ओलांडते, अर्थात रेल्वे स्वतःचा अंतर ओलांडते आणि स्वतःचा अंतर 300 मीटर लांबीची रेल्वे आहे आणि 10 सेकंदात ओलांडते, म्हणून रेल्वेचा वेग हा 30 मीटर प्रति तास इतका झाला. पण आपल्याला 600 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडायला किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. रेल्वे स्वतःच्या अंतरासोबत प्लॅटफॉर्मचा देखील अंतर ओलांडते, म्हणजे या दोन अंतरामध्ये बेरीज होते आणि तो वेग आहे 30 मीटर प्रति सेकंदाच्या सेकंदाने ओलांडते. मग 900 मीटर लांबीचा अंतर 30 सेकंदाच्या वेगाने ओलांडत असताना रेल्वेला 30 सेकंद लागतात.